Audio Jungle. Audio Jungle.
Panvel cooperative housing society plot number एकोणतीस येथे राहत असणाऱ्या संतोष कांबळे यांनी बांगलादेशी रोहिंगे या बेकायदेशीर स्थलांतरितांना उपभाडेपट्ट्याने जागा दिली, अशा प्रकारची तक्रार पनवेल शहर पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली आहे. जर त्यामध्ये सत्यता असती तर पोलिसांनी कारवाई केली असती, मात्र तसे काही न घडता संबंधिताला त्रास दिला जात आहे. त्यांच्या विरोधात तक्रार करणाऱ्यावरच कारवाई करावी अशी मागणी माजी नगरसेवक रमेश गुडेकर यांनी केली आहे. Panvel cooperative housing society Bandar road जुना पनवेल येथील प्लॉट नंबर एकोणतीस येथे संतोष उत्तम कांबळे राहतात. ते गेल्या अनेक वर्षांपासून येथे वास्तव्यास आहे. दरम्यान या मालमत्तेचे ते केअरटेकर असल्याचे रमेश गुडेकर यांनी सांगितले. या ठिकाणी बेकायदेशीररित्या बांगलादेशी रोहिंगे उपरे भाडेतत्वावर ठेवण्यात येत असल्याच्या तक्रारी पनवेल शहर पोलिसांकडे देण्यात आल्या आहेत. जर असा प्रकार होत असेल तर पोलिसांनी कारवाई का केली नाही? संबंधित ठिकाणी छापे मारून बेकायदेशीर स्थलांतरितांना अटक का केली नाही? तसेच कांबळे यांना यांच्यावरही गुन्हा का दाखल केला नाही, असा सवाल माजी नगरसेवक गुडेकर यांनी केला आहे. याचा अर्थ एक खोटी तक्रार असून संबंधितावर दिशाभूल केले म्हणून कायदेशीर कारवाई करावी. त्याचबरोबर कांबळे यांना नाहक त्रास दिला जात असल्याचे ते म्हणाले. ही जागा अत्यंत मोक्याची असून बिल्डरांची नजर आहे. परिणामी ती मोकळी करून येथे इमारत बांधण्याचा डाव आहे. त्यामुळेच संतोष कांबळे यांना खोट्या तक्रारी करून त्यांना तिथून हलवण्याचा डाव असल्याचा आरोप रमेश गुडेकर यांनी केला आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.